आज या ठिकाणी निघोज आळकुटी गणामध्ये कार्यकर्त्यांशी संवाद साधण्यासाठी उपस्थित असलेले अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार आदरणीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील आणि उपस्थित मान्यवर, भाषणाची सुरुवात कुठून करायची हा मोठा प्रश्न आहे. कारण गेली साडेचार वर्ष आम्ही या मतदारसंघामध्ये या लांडग्याबरोबर साडेचार वर्ष काढलेली आहेत आणि साडेचार वर्ष काढलेली असताना आम्हाला यांची सगळी कुरापती माहिती आहेत आणि त्यामुळे सुरुवात कुठून करायची हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळं या सगळ्या साडेचार वर्षाच्या साडेचार वर्षाच्या कारकिर्दीला मी एकच नाव देऊ शकतो, लबाड लांडगं ढोंग करतंय. खऱ्या अर्थानं साडेचार वर्ष ज्यावेळेस सुरुवातीला दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक लागली त्यावेळेस एक गरीब घरातील पोरग निवडणूक लढतंय आणि त्याला साथ दिली पाहिजे या आशेने पारनेर तालुक्यातील युवक असेल, ज्येष्ठ नागरिक असेल, यांनी जीवाचं रान केलं आणि याला निवडून दिलं. तब्बल एकसष्ट हजार मताचं लीड त्या ठिकाणी देण्यात आलं. कुठल्याही प्रकारचं कर्तृत्व नसताना सुद्धा पुढील काळामध्ये काहीतरी कामगिरी करील या आशेनं निवडून दिलं, परंतु कुठल्याही प्रकारची कामगिरी आणि कार्य तालुक्यामध्ये त्यांना करता आलं नाही. त्यांनी फक्त काम केलं. या ग्रामपंचायतमध्ये सदस्य निवडून आणायचा असेल तर वार्डातल्या सगळ्याच घरातील कुटुंबातील व्यक्तींना फोन करायचा, कुटुंबातील व्यक्तींना फोन करायचा. सोसायटी सोसायटीची निवडणूक लागली तर सोसायटीची निवडणूक लागल्यानंतर गावातील सगळ्या सभासदांना फोन करायचा आणि मतदान करण्यासाठी भीक मागायची. अरे तुला निवडून देताना असं कुणी पाहिलं नव्हतं की हा ह्या पक्षाचा आहे. सर्वच राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, भाजप असेल, सगळ्याच कार्यकर्त्यांनी एका गरीब घरातील माणूस उभा राहतोय म्हणून त्या ठिकाणी त्या ठिकाणी भरघोस असं मतदान केलं. परंतु त्यावेळेस गोरगरिबांना वाटलं नव्हतं की यांनी एवढी मोहमाया जमावलेली आहे. ढवळपुरी या ठिकाणी जमिनी घेतोय, भोयरे गांगर्डा या ठिकाणी जमिनी घेतोय. गोरगरिबांच्या पोरं जे एम I D C मध्ये कामं करतात त्यांच्या पी एफ मधले पैसे खायचे, त्यांचे ई सी एस मधले पैसे खायचे आणि इकडं घरं उभारायची, चार चार पाच पाच मोठ्या आलिशान गाड्या घ्यायच्या. गोरगरीब जनतेला फसवलेलं आहे. या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये पारनेरची जनता असेल किंवा अहिल्यानगरची जनता असेल ही तुम्हाला माफ करणार नाही. आणि राहिला शेतकऱ्यांचा विषय तर मला माहिती आहे दोन हजार चौदाच्या आधी आपला निघोज गटातील बराचसा पट्टा हा नदीखाली येतो. घोड नदी असेल किंवा कुकडीचा कॅनल असेल याच्यामधला पट्टा आहे आणि बऱ्यापैकी शेती ही ऊसाची शेती आहे. दोन हजार चौदाच्या आधी एफ आर पी प्रमाणे दर शेतकऱ्यांना दिला जात नव्हता, सतराशे अठराशे रुपये दर दिला जायचा. आणि ज्यावेळेस दोन हजार चौदाला नरेंद्र मोदींचं सरकार आलं त्यावेळेस परखड एफ आर पी प्रमाणे शेतकऱ्यांना दर देण्यात आले. आज आमच्या शेतकऱ्यांना ऊसाला सत्तावीसशे अठ्ठावीसशे रुपये दर दिला जातो. त्यामुळं कुठल्याही प्रकारची शेतकऱ्यांमध्ये नाराजी नाही. पीएम किसानच्या माध्यमातून पीएम किसानच्या माध्यमातून केंद्र सरकारचे सहा हजार आणि राज्य सरकारचे सहा हजार असे शेतकऱ्यांचे बारा हजार रुपये डायरेक्ट शेतकऱ्यांच्या अकाउंटला यायला लागले. आर डी एस एस सारखी केंद्र सरकारची योजना राबवण्यात आल्यामुळे डायरेक्ट शेतकऱ्यांना सिंगल फेजची लाईट उपलब्ध झाली. माझ्या एका छोट्या राळेगण थेरपाळ गावामध्ये सुजयदादांच्या माध्यमातून सिंगल फेज असेल आणि थ्री फेज असेल अशा तब्बल एकोणीस ट्रान्सफॉर्मर त्या ठिकाणी बसवण्यात आले. राळेगण थेरपाळ सारख्या एकनिष्ठ एकनिष्ठ राहिल्याचं फळ म्हणून दादांनी तब्बल एक नाही दोन नाही पंचावन्न कोटी रुपयांचा निधी राळेगण सारख्या छोट्या गावामध्ये दादांच्या माध्यमातून देण्यात आला. प्रत्येक वाडी वस्तीवरचा रस्ता हा डांबरीकरण असेल, कॉन्क्रिटीकरणाच्या माध्यमातून स्वच्छ आणि सुंदर करण्यासाठी मदत झालेली आहे. त्यामुळे मी सर्व उपस्थित निघोज आणि आळकुटी गणातील आणि गटातील सर्व महिला माता भगिनी शेतकऱ्यांना विनंती करतो, येत्या तेरा मेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांचंच लाडके उमेद-, उमेदवार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांना भरघोस मतांनी विजयी करण्यासाठी कमळ या चिन्हापुढील बटन दाबून त्यांना बहुमताने विजयी करा अशी मी सर्वांना विनंती करतो आणि माझे लांबलेले दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.